हे हे कुळथाची पिठी आहे ना, त्यालासुद्धा खूप मागणी असते आणि मी ते घरी तयार करते. तर कसं तयार करते तुम्हाला सांगते. तर हे कुळीथ आहेत, स्वच्छ असे चाळून मी स्वच्छ निवडून घेतले ते आणि नंतर मग ना गॅसवरती ते मीडियम गॅसवरती ना सतत ढवळत ढवळत ना ते भाजायचे असतात. जर त्याला बा त्याच्यावरती ना असे डाग पडले ना तर ती पिठी काळपट होते आणि चांगली लागत नाही. त्याच्यामुळे हे सतत असं ढवळत राहायचं. तर असं मस्तपैकी ते मी सगळे पे कुळीथ मी भाजून घेतलेत. मी अडीच किलो कुळीथ आणले होते आणि मग हे आमचं जातं आहे आणि त्या जात्यावरती ना मी ते असे भरडून घेतले आहेत, म्हणजे वरची साल त्याची काढून घेतली आणि त्याच्यानंतर मग ना मी ते सुपाने चांगले पाखडून घेतले, म्हणजे त्याची वरची सालीचा जो कोंडा आहे ना तो कोंडा सगळा मी काढून टाकला. म्हणजे अडीच किलोमध्ये मला फक्त दोन किलो पिठे पिठी मिळाली आहे. हे बघा, अशी त्याची डाळ तयार झाली. मग त्याच्यामध्ये धणे, बडीशेप आणि मिरी भाजून घातली आणि माझ्या घरच्याच घरघंटीवरती ना ते मी दळून घेतलं. हे शुद्ध पारंपरिक आणि घरी बनवले, म्हणजे स्वच्छता स्वच्छतेने एकदम छानपैकी केलेलं असं पीठ आहे. Thank you.